Hello छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? अ, आपण आता कंटिन्युअस व्हिडिओज अपलोड करते मी अ, गेल्या काही दिवसांपासून आणि असेच खूप व्हिडिओ आपण बघणार आहोत, ऑलमोस्ट डेली बघणार आहोत असा मी प्रयत्न करणार आहे आता. आणि अ, त्याच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इंग्लिश कसं बोलायचं छोटं छोटं सोप्या सोप्या पद्धतीने ते आपण शिकतोय, बरोबर? तर आजचा आपला विषय आहे इंग्रजीमधनं स्वतःची ओळख कशी करून द्यायची. ठीक आहे, म्हणजे समजा उदाहरणार्थ आता तुमच्या परीक्षा चालू आहेत, मग आता सुट्टी लागेल आणि जूनमध्ये तुमची शाळा सुरू होईल, बरोबर? तर तेव्हा नवीन वर्ग भरतील. तर समजा तुम्हाला एकदा अ, अ, म्हणजे तुमच्या अ, शिक्षकांनी कोणी सांगितलं की तुमची स्वतःची ओळख करून द्या, तर इंग्लिशमध्ये इंग्लिशच्या तासाला, इंग्रजीच्या वर्गाला तुम्हाला किंवा आता जे अगदी पूर्ण इंग्लिश मीडियमच्याच अ, शाळांमध्ये जातात त्यांनासुद्धा स्वतःची ओळख करून द्यावी लागते. तर ती कशी करून द्यायची ते आपण आजच्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एकदम स्टेप बाय स्टेप इंट्रोडक्शन कसं करायचं ते सांगणार आहे आणि शेवटी एकदम व्यवस्थित प्रॉपर इंट्रोडक्शन एकत्र कसं द्यायचं ते सुद्धा सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तीनही गोष्टी करायला प्लीज विसरू नका. ठीक आहे, सुरू करूयात. तर आता जेव्हा तुम्ही एकदा अ, प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीला भेटता, तुमच्या मित्रमैत्रिणी असतील, टीचर्स असतील, कोणालाही भेटलात की पहिल्यांदा तुम्ही काय विचारू शकता? Hello, how are you? Hello, hi, nice to meet you. याच्यापैकी काहीही तुम्ही बोलू शकता. तुम्ही पहिल्यांदा भेटताय तर त्याच्यानुसार त्याचा संदर्भ बदलू शकतो. खूप दिवसांनी भेटताय तरीही त्याचं अ, वाक्य अ, म्हणजे आपण बदलू शकतो. अरे, खूप दिवसांनी भेटून खूप मजा आली, तुला बरं वाटलं, असं आपण मराठीमध्ये म्हण-, मध्ये म्हणतो. तसंच नाईस टू सी you आपण इंग्लिशमध्ये म्हणू शकतो. आणि समजा तुम्ही सकाळच्या वेळी भेटला आहात तर good morning, I am happy to be here. समजा तुम्ही एका मॉब समोर बोलता आहात किंवा तुमच्यासमोर खूप लोकं आहेत बसलेली, तर तुम्ही हे वाक्य वापरू शकता. हं? आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं काय आहे, म्हणजे एक छोटीशी टिप काय आहे, तर जर फॉर्मल कम्युनिकेशन असेल, म्हणजे शाळेमध्ये तुमच्या वर्गामध्ये शिक्षकांशी बोलताना, तर मग तिथे कन्व्हर्सेशन सुरू करताना गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून या शब्दांनी कन्व्हर्सेशन करायचं. आणि तुम्ही जर तुमच्या मित्राला, मैत्रिणीला भेटत असाल किंवा भाऊ बहिणीला भेटत असाल तर तुम्ही हाय, हॅलो असं इन्फॉर्मली कम्युनिकेशन सुरू करू शकता. ठीक आहे, मग आता एकदा good morning, good afternoon, hi, hello सगळं करून झालं की मग तुमचं नाव सांगू शकता तुम्ही. For example, my name is Namita किंवा I am Namita किंवा you can call me Namita. या तिन्हीपैकी काहीही तुम्ही, अ, वापरू शकता. जे वाक्य तुम्हाला बोलायला कम्फर्टेबल वाटतं ते तुम्ही बोलू शकता.
आता ह्याच्यामध्ये काय आहे, तुमचं नाव सांगताना तुम्ही एकदम सॉफ्टलीसुद्धा एका वेळेला बोललं पाहिजे आणि त्याच वेळेला तुम्ही खूप कॉन्फिडंटसुद्धा असलं पाहिजे. कारण बऱ्याचदा आपण एकमेकांना जेव्हा नावं सांगतो तेव्हा पटकन समजत नाही, मग दुस समोरचा माणूस तो परत रि रिपीट करतो, हेच तुझं नाव आहे का असं विचारतो. तर ते टाळण्यासाठी एकदम क्लिअर आणि छान आपलं कम्युनिकेशन असलं पाहिजे. ह्याच्यासाठी हळू आवाजात, स्पष्टपणे आणि एकदम कॉन्फिडंटली आपलं नाव सांगायचं आहे. आपलंच नाव आहे, आवडतं ना आपल्याला, तर ते छानपैकी सांगायचं. ठीक आहे. आता तुमचं नाव सांगून झालं, हाय हॅलो करून झालं, मग तुम्ही कुठे राहता? कारण एक त्याच्यातनं समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दल विश्वास निर्माण होतो किंवा आपल्यालाही जेव्हा ती व्यक्ती सांगते की मी कुठे राहतो, कुठे राहते, तर आपल्याला कळतं की बाबा हो, ह्या लोकेशनला ती राहते. आणि मग त्याच्यावरनं आता तुम्ही जे हा व्हिडिओ ऐकताय ते खूपच लहान असाल तर नाही, पण थोडे मोठे जर कोणी असतील ना, म्हणजे एक आठवी नववीतले, तर मग आपल्याला समजतं की अच्छा ही व्यक्ती दिल्लीची आहे का, मग ही हिंदी बोल म्हणजे हिंदी बोलणार, किंवा महाराष्ट्रातल्याच कुठल्या एका भागा भागात राहणारी आहे तर मग त्याच्याप्रमाणे हिची भाषा असणार, हिच्या सवयी असणार. एक छोटासा आपल्याला त्याच्यावरनं अंदाज येतो, त्याच्यासाठी हे गरजेचं असतं. ठीक आहे. So talk about where are you from. हां, आता फॉर एक्झाम्पल म्हणजे शेअर your city, तुम्ही कुठे राहता ते तुम्ही शेअर करू शकता. आता for example I live in Thane Maharashtra किंवा I am from Thane Maharashtra. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला एक लक्षात येतं की ही शहरात राहते किंवा ही गावात राहते, मग कोणत्या गावात राहते, असं ते एक छोटं एक इंट्रोडक्शन आणि त्या माणसाबद्दल समजून घेण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होतो. किंवा तुम्ही समजा एखाद्या शहरातनं दुसऱ्या शहरामध्ये शिफ्ट झालेला आहात, हां, किंवा एका गावातनं दुसऱ्या गावात शिफ्ट झालेला आहात, तर तुम्ही तसं सांगू शकता की I am originally from Thane but now I am shifted to Mumbai किंवा I am shifted to Pune किंवा I now live in Pune असं तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर तुम्ही काय सांगू शकता की तुम्ही काय करता, बरोबर. आता तुम्ही सगळे शाळेत जाता किंवा कॉलेजमध्ये जाणारे कोणी जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही तसं तुमचं स्वतःची ओळख करून देऊ शकता. आता मी जर माझ्याबद्दल सांगायचं झालं तर मी काय सांगणार, I am a teacher, I teach phonics, grammar and spoken English online. ठीक आहे, ही माझी छोटीशी ओळख झाली. ओके, किंवा तुम्ही विद्यार्थी आहात तर तुम्ही काय सांगू शकता, I am a student, I study in third standard किंवा I study in काय first standard, second standard, third standard, जी कोणती तुमची इयत्ता असेल त्याच्याप्रमाणे, and I am in so and so school. तुमच्या शाळेचं नाव तुम्ही सांगू शकता किंवा डिव्हिजनचंही नाव सांगू शकता. जर तुमच्याच वर्गात तुम्ही ओळख करून देताय उदाहरणार्थ, तर तुम्ही तुमच्या डिव्हिजनचं सुद्धा नाव सांगू शकता. ठीक आहे. आता आपल्याला करायला अनेक गोष्टी आवडत असतात, हां, मग जेव्हा आपण स्वतःची ओळख करून देतो तेव्हा ह्या गोष्टीसुद्धा त्या तुमच्या सेल्फ इंट्रोडक्शनमध्ये मेन्शन केल्या गेल्या पाहिजेत, सांगितल्या गेल्या पाहिजेत. ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ, in my free time I like to read books, I like to listen to the music and songs असं तुम्ही सांगू शकता. किंवा तुमच्या काहीही ज्या काही हॉबीज असतील जे तुम्हाला करायला आवडत असेल, हां, म्हणजे अगदी सोफ्यावरनं उड्या मारायला आवडतात, ही सुद्धा तुमची तुमच्या वयानुसारची आवड असू शकते, तर तुम्ही तेही सांगू शकता. ठीक आहे. And I enjoy travelling, cooking. छोटं छोटं कधी कधी हल्ली खूप मुलांना इंटरेस्ट असतो कुकिंगमध्ये, तर तेही तुम्ही सांगू शकता. आणि तुम्ही रिसेंटली कोणती डिश, अ, कुक केली, बनवली, म्हणजे काय आईला भात बनवायला मदत, अ, केली किंवा पोळी लाटायला मदत केली, असं जर काही असेल तर तेही तुम्ही सांगू शकता. हं? आणि, अ, अ, थोडंसं पुढे कम्युनिकेशन, एकच माणसाशी तुम्ही जर कम्युनिकेशन करता आहात तर तुम्ही त्यालासुद्धा विचारू शकता की ह्या माझ्या हॉबीज आहेत, या माझ्या आवडीनिवडी आहेत, तुझ्या आवडीनिवडी काय आहेत तेही मला सांग. आता आपण आपल्याबद्दल सगळं सांगितलं, आपलं नाव सांगितलं, गाव सांगितलं, कुठे राहतो ते सांगितलं, आपल्या आवडीनिवडी सांगितल्या आणि एवढी छोटीशी इंट्रोडक्शन खूप म्हणजे तेवढी पुरेशी असते, नाहीतर आपण खूप लांबण लावला तरीसुद्धा समोरच्या माणसाला कंटाळा येऊ शकतो. ठीक आहे. तर एवढं सगळं झाल्यानंतर तुमचं जे कम्युनिकेशन आहे, तुमचं जे, अ, म्हणजे, अ, सांगणं आहे स्वतःबद्दलचं, ते आपण इथे आता रॅपअप करू शकतो, म्हणजेच थांबवू शकतो. आणि ते कसं थांबवायचं, तर ह्या ज्या ओळी दिलेल्या आहेत त्या वापरून तुम्ही ते थांबवू शकता, तिथे तुमचा फुल स्टॉप देऊ शकता. म्हणजे for example, that's little about me, nice to meet you. ठीक आहे. किंवा, अ, अ, thank you for listening, I look forward to meet you again. म्हणजे तुम्हाला पुन्हा भेटायला, मला तुमच्याशी गप्पा मारायला पुन्हा आवडेल. ठीक आहे. आणि हे सुद्धा सांगताना ना चेहऱ्यावर एक छोटीशी स्माईल, अगदी असं टेन्शनमध्ये, अ, शक्यतो नको, आणि कॉन्फिडेंटली तुम्ही हे सगळं कम्युनिकेशन करू शकता, म्हणजे केलं पाहिजे. आता आपलं इंट्रोडक्शन कसं करायचं ह्याच्या आपण स्टेप बाय स्टेप, अ, प्रोसेस बघितली, पण हेच इंट्रोडक्शन एकत्र एका दमात कसं व्यवस्थित बोलायचं ते सुद्धा आता आपण बघूयात. ठीक आहे. सो मी स्टार्ट करते. Hello, my name is Namita Deshpande. I live in Thane, Maharashtra. I teach phonics, grammar and spoken English online. I like to read books, uh, listen to the music in my free time. I also like to cook and travel. That's a little about me. Thank you for listening to me. Bye bye. ठीक आहे. तर असं एका दमात कुठेही अ आ असं न करता थोडीशी घरी आरशासमोर प्रॅक्टिस करून बघा, खूप फरक पडतो. ठीक आहे. पुढच्या वेळेला spoken englishच्या नवीन टॉपिकसह पुन्हा भेटूयात. आणि <clears throat> जाण्यापूर्वी पुन्हा एकदा सांगते, हा व्हिडिओ जर आवडला असेल, स्वतःची ओळख कशी करून द्यायची हे व्यवस्थित कळलं असेल तर प्लीज या, अ, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तीनही गोष्टी करायला अजिबात विसरू नका. पुढच्या वेळेला भेटूयात. Bye bye.